आता मस्त जाळं टाकून घेऊ. तर मित्रांनो फायनली आपण लोकेशनला पोहोचलोय आणि आपण एक बोट एक बोटी जाळं घेऊन आलोय मळे माशांचं. तर इथंच मित्रांनो या डोहामध्ये जबरदस्त मासे आहेत. आपण हे जाळं टाकूयात, बघू. आपल्याला दोन जाळे आणलेत, एक जाळं टाकून आपण किती मासे पकडतोय बघू.
हा
हा थंड पाणी मित्रांनो, पण एकदा गेलो काय नाही वाटत का नाही?
भिजला ना तिजवर भिजायची तिथवर.
हा दगडीला याडा मार रव्या बरोबर.
येत नाही
थांब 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 थांब, हळू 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 हळू. तर मित्रांनो इथं रवीने एक चिलापी पाहिले, चिलापी मस्त गुतले मित्रांनो. तर बघू आहे का
अरे माझ्या
काय रे, खेकडी नका हां दाबली का जोरात?
काय
दाखव इकडं, हे वर कर, इकडे टाक, इकडे टाक. हा
अरे का नाही येत ना हे जिलेबी अजून
चिलापी कुठली का चांगली? हे टॉनी बघ, मारून टाक डायरेक्ट, हे जाईल ते. वर कर बरं थोडी.
हे केवढी दे रे जरा बाहेर.
हम्म, मस्त आहे मस्त आहे, राहू दे.
तू कुठं ठेवली
तिकडे जा, तिकडे मागं येले टाक, हा टाक.
लय टायमातून भेटला रे.
हम्म, मस्त आहे, मोठं आहे अरे पण मळ्या.
हं.
वर कर बरं थोडा. बघा मित्रांनो, इथे एक मळ्या गुतलाय मस्त मस्त साईज आहे. हम्म
भारी साईज भारी.
हम्म, मस्त साईज भारी मोठं.
हे मुळे बघ केवढं आहे.
अरे दिसतंय एवढं लांबून. अरे बारीक बारीक चिलापी, हा मोठी चिलापी बघा मित्रांनो.
हा
आणि मळे मासा कुठे रवी तो मोठा बघा.
त्याच्यातच एक कुठेतरी खाली
खडीशी पण मित्रांनो, खडशीचा पिल्लू पण गुतले. आणि याच्यात मळे ते आण बरं, तो मळ्या इकडे टाकायची हो.
तुझ्या कुठं
मासे चिलापी विलापी. तर चला मित्रांनो, आता आपण हे जाळ्यातले मासे काढू आणि आपल्याला किती मासे भेटले ते तुम्हाला दाखवतो आणि एक जबरदस्त रेसिपी बनवायची आपल्याला. तर मंडळी फायनली आपलं जाळं काढून घेतलंय आणि जाळ्यातले मासे देखील आपण काढलेत. तर आपल्याला बरेचसे मित्रांनो मासे भेटलेत. आता आपल्याला मासे मस्त साफ करायचे. तर या का मस्त आपल्याला चिलापी मासे भेटलेत, चार चिलापी मासे मित्रांनो आणि निम्मे सगळे मळे मासे द्या का मोठे मोठे. तर आपल्याला याच्यावरचे खवले काढायला लागतील. चला फटाफट आता साफ करून घेऊ आपण. आणि चिकन पण आहे मित्रांनो, लेग पीस मस्त आपल्याला चिलापी मासे साफ करून घ्यायचेत. आणि आपण रॅप करून मित्रांनो इंगळांवरती आपण मासे मस्त कुक करणार आहे, रेसिपी बनवणार आहे मस्त. तर चला फटाफट आता आपण साफ करून घेऊ मित्रांनो मासे. चाकडी काढ पकडा.
तर चला आता मस्त मासे साफ झालेत, आता इंगळ पाडून घेऊ आपण का नाही.
हा.
तर मंडळी का मस्त आपण आता मासे साफ केलेत. आता रवी लागलाय माशांना चिरं मारायला. असं खोल खोल मित्रांनो आपल्याला चिरं मारायचेत मस्त. आपण मासे तर मस्त मित्रांनो साफ करून घेतलेत. असे चिरा मारून घेऊ पटापट आणि आपल्याला मसाले लावायचेत आणि मग इंगळ पाडणार आहे आपण. मस्त मस्त रवीने माशांना चिरं मारलेत. आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची. हां, की लाल मिरची पावडर आहे मित्रांनो. लाल मिरची पावडर घेतली, चिकन मसाले,
तरी थोडा असतंय कांदा अक्का
कांदा मसाले,
ते याच्यात तेल टाकू आपण.
आलं लसूण घे ना आधी, आलं लसूण पेस्ट आहे मित्रांनो. चवीनुसार मित्रांनो मीठ घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही. बस. आणि तेल आहे बघा मित्रांनो. हे सगळ्याला आपल्या सगळ्यांना आहे ना मित्रांनो, सगळे मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे. तर का मित्रांनो मस्त मसाले आपले रेडी झालेत. आधी चिकनला लावून घेऊ आपण लेग पीसला.
कसं
ठेव. चला आता सगळ्या माशांना आपण मसाले लावून घेऊ.
पोटा बिटच भरतो ना.
तर मित्रांनो का मस्त आपल्या माशांना मसाले लावून घेतलेत रवीने. आणि आता चिकन आपल्याला काय मे मॅरिनेट करायला ठेवायचं आहे आपल्याला याच्यामध्ये मस्त रॅप करून.
मस्त मित्रांनो, याच्यामध्ये आपण हे पंधरा वीस मिनटं मॅरिनेट करून घेणार आहे. मासे पण हे करायचे आहेत याच्यामध्ये. मसाले तर मित्रांनो एक नंबर लागलेत. आता याच्यामध्ये आपण रॅप करून घेऊ मासे आणि आपल्याला इंगळावरती जोपर्यंत इंगळ पडते तोपर्यंत आपले मासे मस्त मॅरिनेट होतील.
अरे चांगलं पडलं हा ना.
घे त्या. तर मंडळी मस्त आता आहार पडलाय, इंगळ पडलेत मस्त आणि याच्यावरती आपण आता मासे ते आपलं रेडी होईल मस्त. आपल्याला असंच मित्रांनो जाळ करत राहायचंय. तर मंडळी फायनली का आपण मागे मस्त रेसिपी टाकली आणि आता आपल्याला असाच जाळ करत राहायचं, इंगळ पाडत राहायचंय आणि आपली मासे आणि चिकन अर्धा तास तरी लागेल मित्रांनो, अर्धा तासामध्ये रेडी होईल. तर असाच जाळ करत राहूयात आणि अर्धा तासाने बघू आपली रेसिपी कशी होते ते.
बाबू उलटा करायचा नाही.
हां तर मंडळी हा का सगळे इंगळ पडलेत. आता हे उलटं करून घेऊ थोडंसं. हां खालची बाजू बघ कशी राहते, आवाज बघ कसा येते आवाज. तर मित्रांनो दहा पंधरा मिनटामध्ये रेडी होऊन जाईल मस्तपैकी. याच्यावरती अजून आहे ना ते फाटे लाव रवी, चटका बसताय ना.
झाला असला ना.
तर मित्रांनो फायनली आपली रेसिपी रेडी झाली. मस्त आपण परत एकदा फाटे लावलेले तर ते पण येजून गेलेत आणि एका मस्त रेसिपी रेडी झाली.
होय तो
तर मित्रांनो आता बघू आपली रेसिपी रेडी झाली.
हात काही झाला नाही.
आतमध्ये नाही काय ना होत, मग हे रॅप केल्यावरती नाही काय होत. मासे आपले रेडी झाले असते.
मसाला
मसाला झालाय मसाला. हा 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 एक नंबर
हा एकच नंबर. हा एकच नंबर.
एक नंबर मसाले.
थोडासा नाही का ओके झाला. मसाला या झालाय रे फक्त.
हा तर मित्रांनो मासे तर एक नंबर रेडी झालेत.
हम्म.
रवी हा मासा काढ बरोबर, हा मासा हा हा काढ बरं.
हा नाही रे
एक नंबर बघा मित्रांनो, एक नंबर झालंय बघा.
हा हा
आता चिकन काढ बरं. आता मित्रांनो चिकन काढू. आता बघू चिकन रेडी झालंय का
हे
नाही. झालंय बरोबर, मापात झाले
वापरतंय रे.
चिकन पण मित्रांनो एक नंबर झाले बघा, शिजलंय चांगलं. बघा मित्रांनो चिलापी आपण ही वरची बाजू एक नंबर शिजले बघा, आणि ही बाजू सगळे मसाले एक नंबर लागलेत.
हा जे
एक नंबर मित्रांनो, खरंच एक नंबर झाले, भन्नाट रेसिपी झाले.
काय
अजून चिकन टेस्ट करायचं राहिले. आणि चिकन पण चिकन पण बघा कसलं मस्त शिजले.
हे अंडे होते काय रे? हे
हा कसलं मस्त शिजलंय चिकन.
ना.